नगर अर्बन बँकेतील 291 कोटीच्या घोटाळ्यात संशयित आरोपी असलेल्या सहा संचालकांचे अटकपूर्व जामीन अर्ज उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं नामंजूर केले आहेत. यामध्ये अध्यक्ष राजेंद्र अग्रवाल, उपाध्यक्ष शैलेश मुनोत यांच्यासह दिनेश कटारिया, नवनीत सुरपुरिया, कमलेश गांधी, गिरीश लाहोटी यांचा समावेश आहे. न्यायमूर्ती अरुण आर पेडणेकर यांनी हा निर्णय देताना काही गंभीर बाबींवर आणखी तपास होण्याची आवश्यकता असल्याचं निरीक्षण नोंदवल्यामुळं पोलीस तपासावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यामुळं आता पोलीस खात्याच्या भूमिकेकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. फक्त गैरव्यवस्थापनामुळं बँक बंद पडली असे म्हणता येणार नाही. त्यामुळं हे संचालक अटकपूर्व जामिनाची सवलत मिळण्यास अपात्र आहेत. हा ऐतिहासिक निकाल देताना न्यायमूर्तींनी सर्वोच्च न्यायालयाच्या काही निवडक निकालांचा संदर्भ देऊन म्हटलंय की आर्थिक घोटाळे हे नियोजनपूर्वकच केले जातात, असं स्पष्ट मतही व्यक्त केलं आहे. संचालकांच्या खात्यात कर्जदारांकडून पैशांची देवाणघेवाण झाल्याच्या नोंदी फॉरेन्सिक ऑडिटरला सापडल्या नसल्या तरी त्यामुळं संचालक दोषी नाहीत असं म्हणता येणार नाही. सर्व संचालकांची सर्व खाती तपासणं शक्य नाही आणि संचालकांनी पुरवलेल्या बँक खात्याच्या माहितीवरून असा निष्कर्ष निघू शकत नाही. तसंच संचालक आणि कर्जदार यांच्या रोखीनं व्यवहार होण्याची शक्यता असू शकते आणि नगर अर्बन बँकेच्या एकूण 291 कोटींच्या घोटाळ्यात तब्बल 72 कोटी रुपयांचे व्यवहार हे रोखीनं झाल्याचं फॉरेन्सिक ऑडिटरनं म्हटलेलं आहे, असं निरीक्षणही न्यायालयानं निकालामध्ये नोंदवलं आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.